हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कसे सगळे? मजेत? तर चला, नवीन दिवस आहे, नवीन सुरुवात झालेली आहे. तर सर्वांना परत एकदा गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कसे? मजेत ना? तर आज काय झालं, सकाळी सकाळी पाऊस येऊन उघडलेला आहे आणि जास्त काय पडला नाही, अगदी थोडासा आला आणि फटकलेला आहे. आता बाहेरचं वातावरण असं खूप रम्य आणि छान झालेलं आहे आणि माझी कामाला आता सुरुवात करायची आहे. आणखीन कामाला वगैरे काही सुरुवात केलेली नाही आहे. तर काय म्हणायचं होतं मला विसरून गेलेलं आहे. तर आता शूट वगैरे करून झालेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे, सकाळपासून मी कामं करत होती. हे झालं की ते, ते झालं की ते. आता संध्याकाळचे, दुपारचे म्हणू शकता तुम्ही, 3:30-4 दरम्यान टाईम झालेला आहे. तर आता रील्स वगैरे बनवून मी तयार केलेले आहेत आणि जस्ट आमच्या इकडं आता पाऊस येऊन उघडलेला आहे. तुम्ही पाहू शकता बाहेर खूप वातावरण हे झालेलं आहे, कारण पाऊस आला आहे आणि फटकलेला आहे. आज काही लय वेळ थांबलेला नाही पाऊस. आणि हा माझा आज रील्सचा लुक होता. एकदम साधी आणि सिंपल साडी घातलेली आहे मी आणि आज रील्स साडीवर बनवलेले आहेत. तर असो, असं आहे. तर जर आलेले आहेत आपल्या चॅनलवरती, नसतील पाहिल्या तर नक्कीच पहा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं आहे ते. हे बघा, कामांचा पूर्ण पसाराच पसारा झालेला आहे. सकाळचं केलं ती काही झालती काही. कितीही साफ केलं तरी ते तिथले तिथंच म्हणतात ना, फिरू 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 फिरू. माझं तर तसंच असतं, एकीकडलं साफ केलं की दुसरीकडं त्याच पद्धतीनं आणि तेवढाच कुटाणा होतो, असं चाललेलं असतं. तर ते जाऊ द्या, मी बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते, कारण पाऊस पडून गेला आहे आणि खूप छान आणि अशी सुंदर हवा सुटली आहे झुळझुळ. तर तुम्हीही नक्कीच पहा कशी हवा सुटली आहे. तर जस्ट एक पावसाचा सडाका येऊन गेलेला आहे, जास्त काही आलेला नाही आज, थोडासा पाऊस येऊन गेलेला आहे आणि रम्य असं आणि सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि जे असं चिमण्यांचा, पाखरांचा आवाज येतो ना, तो मला खूप आवाज आवडतो, म्हणजे काय खूपच. आणि वारं आलं आलं आणि आता पूर्णपणे हवा बंद झाली आहे, त्यामुळे हे खूपच गरम गरम होत आहे. पाहू शकता, हे आंब्याच्या झाडाला कसले आंबे लागलात ना. आणि पाऊस पडला की ह्या आंब्याचे खूप आंबे पडतात, खूप म्हणजे काय खूपच. हे बघा, आणि आबाळवरती आलेलं आहे, मस्त असं वातावरण झालेलं आहे रम्य. आणि ही माझी जुनी तुळस आहे, ती आता वाळली आहे, वाळून गेलेली आहे. तर मला आता ही माती टाकून द्यायची आणि या मातीमध्ये मला दुसरी तुळसच लावायची आहे.
कारण मला तुळशी मैया खूप आवडते. तर ही वाळलेली आहे, तर ही आहे वाळलेली, पण मी इकडे दुसरी लावलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही इकडे मी दुसरी लावलेली आहे. तर हिची आई आज काय केलं, मंजुळा वगैरे तोडून टाकलेले आहेत. आणि म्हणतात ना की मंजुळा वगैरे असलं की वाढत नाही आहे. तर हा लाडूनं भुईमुंगाचे शेंगा लावले, एक म्हणजे शेंगदाणे लावले होते लाडूनं, तर तिनं लाडूनं, तर तेही छान आलेले आहेत. आणि हे आहे माझं ब्रह्मकमळ. आणि हे काय म्हणतात ह्याला, तीळ. तर हे असंच लावलेलं आहे लाडूनं, तर ह्याला मस्त छान असे तीळही आलेले आहेत. जसं मला नाद आहे झाडांचा तसाच लाडूलाही नाद आहे. आणि ही तुळशीमय आहे. हे बघा, सकाळी अशा मंजुळा तोडून इथे खालीच आतमध्ये मी तोडल्या आणि आतमध्ये न्यायचे तर माझ्या लक्षातच नाही. तर स्वामींना आज मंजुळा काय वाहिल्या नाही, तिथंच ठेवल्या मी. तर परत आता कुंडीमध्ये टाकून देते, म्हणजे हे बी काय वगैरे असेल यामध्ये तर त्याच्याबरोबर मंजुळा उगवतील यासाठी. आणि हे जे आहे कुंडीचं, तर हे आता वाळलेले आहे, तरीही मला काय उपटा वाटत नाही, वाटतं थोडीशी काही जान असेल की काय यामध्ये, यामुळे मला काही उपटावशी वाटत नाही. पण तरीही बघू आता. पूर्णपणे हे असं जर मोडलं ना तर पूर्णपणे काड्या वगैरे सगळं मोडल्या जात आहेत. तर मला वाटते पूर्णपणे वाळलेलीच आहे तुळस. तर हे आता काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये मला परत तुळसच लावायची आहे, दुसरं कुठलंही झाड लावायचं नाही. आणि हे मनी प्लांटचे फाटे मी जे आतमध्ये तोडून टाकले होते तर ते इथं लावले होते, तर तेही मस्त आलेले आहेत. खूप वाढला ना की ते रूम छोटूशी असल्यामुळे त्याला मनी प्लांटला काय करायला लागतं, तोडून बाहेर फेकावं लागतं ना, तर त्यामुळं मग मला असं फेकावंशी वाटत नाही. तर हे मी नाही लावलेलं, माझ्या लाडून लावलेलं आहे. तर तेही छान आलं, छोटूशी कुंडीमध्ये तिनं लावलेलं आहे लाडूनं. तिलाही झाडांचा ह्याचा खूप नाद आहे. खूप वारं सुटलं सुटलं, पावसाचा सडाका आला आणि पूर्ण आता बंद झालेला आहे. तर असो, संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घ्यायची आहे मला. तर आज स्वयंपाक काय नाही, फक्त मसाले भात बनवणार आहे, खिचडी. कारण दुपारच्या दोन किंवा तीन चपात्या असतील आणि भाजी आहे, कांद्याची पात बनवली होती आज, तर कांद्याची पातीची भाजी आहे. तर थोडीशी खिचडी बनवणार आज, एवढा काही स्वयंपाक वगैरे नाही बनवणार आज. कंटाळा येतो माहिती आहे का, रोज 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 तेच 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 कामं ना करून वैताग यायला लागला आहे ना. किती कामं तरी करणार ना, मशनीसारखे कामं करायला लागतात. हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते, चालूच म्हणजे चालूच असं. तर असं प्रत्येक गृहिणीचं हेच असेल. तर
आपण गृहिणी आहे म्हणल्यावर तर आपल्या घरातली कामं छोटे मोठे असतातच. तर असं हे प्रत्येकच घरातलं आहे. तर चला, छोटूसा मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.